मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन व ताज्या अपडेटी दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण police bharti ground संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. तर police bharti ground आणि वयोमर्यादा संदर्भात एक अपडेट आलेली आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड सुरू होणार आहे तर त्याच्या अगोदर एक महत्त्वाचं मित्रांनो न्यायालयामध्ये जी काही केस दाखल केलेली आहे त्याच्या बाबतीत निर्णय होईल, त्याच्यानंतर ग्राउंडला सुरुवात होईल. मित्रांनो लक्षात घ्या, जोपर्यंत जोपर्यंत मित्रांनो वयोमर्यादा वाढ संदर्भात किंवा मित्रांनो जे काही एस बी सी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांची मागणी आहे की आम्हाला अर्ज भरण्याची मुदत वाढून भेटत नाही, वयोमर्यादा वाढून भेटत नाही, तोपर्यंत ग्राउंड सुरू होणार नाही. तर अशी एक नवीन अपडेट समोर आलेली मित्रांनो. तर जी काही अपडेट समोर आलेली तीच डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे. आता ग्राउंड एक्झॅक्टली सहा जून नंतर होणार आहे किंवा त्याला अजून प्रचंड टाईम लागेल मित्रांनो, कारण न्यायालयाचा निर्णय आलेला नाही आहे. तर सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे, निर्णय कधीपर्यंत होईल, काय काय होईल, ग्राउंड कधी सुरू होईल, कोणत्या विद्यार्थ्यांचं होईल. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मित्रांनो लक्षात घ्या, मेन जो काही मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे ग्राउंड सुरू होण्यासंदर्भात आपण अपडेट पाहिलेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांची मित्रांनो एकच मागणी आहे. आता कोर्टामध्ये केस पण दाखल झालेली होती. बघा ग्राउंड लेट होतंय, फॉर्म भरून भरपूर दिवस झाले, त्याचं रिझन होतं आचारसंहिता, इलेक्शन पार पडणं. चार जूनला मित्रांनो चार जूनला इलेक्शनचा निकाल लागून जाईल, त्याच्यानंतर सहा जूनपासून police bharti ग्राउंडला सुरुवात होईल अशी अपडेट समोर आलेली होती. परंतु इथं एक नवीन मित्रांनो ट्विस्टमध्येच आलेला आहे, नवीन ट्विस्ट. तो जो काही नवीन ट्विस्ट आलेला आहे तो असा आहे की विद्यार्थ्यांनी जी काही मित्रांनो याचिका दाखल केली होती, जो काही मित्रांनो या ठिकाणी केसचा विषय म्हणजे विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात, आणि दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो कसा होता, विद्यार्थ्यांची ज्यांनी एस बी सी सर्टिफिकेट काढण्यासाठी त्यांना उशीर झाला आणि फॉर्म भरता आला नाही, त्याच्यामुळे त्यांनी केस दाखल केली, त्याचा निकाल लागलेला नाही. तर त्याचा जोपर्यंत निकाल लागत नाही मित्रांनो तोपर्यंत ग्राउंड सुरू होऊ देणार नाही किंवा सुरू व्हायला नको पाहिजेत अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे मित्रांनो. ते डिटेलमध्ये तुम्हाला मित्रांनो मी सांगतो, लक्षात घ्या. तर बघा समोर तुम्ही पाहू शकतात आणि याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांची मित्रांनो असं सुद्धा त्यांना वाटतंय की आता तुम्हाला माहिती आहे की लोकसभेचं इलेक्शन पार पडलेलं आहे, त्याच्यानंतर इलेक्शन लागणार आहे मित्रांनो विधानसभेचं, म्हणजे त्याच्यापूर्वी ते इलेक्शन लागण्याच्या पूर्वी भरतीची जी काही पूर्णपणे प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ग्राउंड असो किंवा मित्रांनो लेखी परीक्षा पूर्णपणे व्हायला पाहिजेत कंप्लीट, असं सुद्धा काही विद्यार्थ्यांना वाटतंय की होणार नाही आहे. परंतु शासनाने त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे, जर सहा जूनला ग्राउंड सुरू झालं मित्रांनो तर लक्षात घ्या सहा जूनपासून जर ग्राउंड सुरू झालं तर पूर्णपणे मित्रांनो चार ते पाच महिन्यामध्ये पोलीस भरतीची पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होईल, लक्षात घ्या. कारण ग्राउंड दोन एक महिने चालेल मित्रांनो, लक्षात घ्या. कारण मित्रांनो अदर ठिकाणाचं पण ग्राउंड चालेल, मुंबईचं पण चालेल आणि प्रचंड विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या दोन ते अडीच महिने ग्राउंड सुरू असणार आहे मित्रांनो. मग त्याच्यानंतर तुमचा पेपर होईल, मग त्याच्यानंतर रिझल्ट लागेल, ठीक आहे, लक्षात घ्या. तर आता महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांची मागणीच आहे की या ठिकाणी जो काही आम्ही केसचा इश्यू आहे, म्हणजे जी काही केस टाकलेली आहे त्याच्यावरती अगोदर न्यायालयाने निर्णय घ्यायला पाहिजेत, त्याच्यानंतर ग्राउंड सुरू करण्यात यायला पाहिजेत. अदरवाईज आमच्या गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थी ज्यांची वयोमर्यादा कोरोनामुळे संपली आहे त्यावेळेस भरती झाली नाही आणि महत्त्वाचं म्हणजे एस बी सी प्रमाणपत्र संदर्भात अडचणी आल्या त्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होईल असं त्या विद्यार्थ्यांना वाटतंय मित्रांनो, लक्षात घ्या. तर आता मित्रांनो निर्णय घेण्याचं काम शासनाचं आहे, कोर्टाने सुद्धा त्याचा निकाल लवकरात लवकर द्यायला पाहिजेत की जेणेकरून विद्यार्थ्यांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, I hope संपूर्ण सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. जर शासनाने निर्णय घेतला की सहा जूनपासून किंवा मित्रांनो दहा जूनपासून ग्राउंड घ्यायचं तर ग्राउंड होईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि कोर्टाचा निर्णयसुद्धा लवकरात लवकर येऊन जाणार आहे. ग्राउंड संदर्भात कुठल्याही अडचणी येणार नाही आहे. ग्राउंडची पूर्णपणे तयारी सुरू आहे मित्रांनो, ग्राउंड तयार करण्याची प्रोसेस सुरू आहे. सोळाशे मीटर असो, शंभर मीटरचा ट्रॅक असो, त्याच्यानंतर गोळाफेक असो, पूर्णपणे प्रोसेस सुरू झालेली आहे. ग्राउंड आता लवकरच होणार आहे मित्रांनो, काळजी करू नका. फक्त तुमचा जो मेल I D आहे मित्रांनो तो चालू ठेवा, त्याच्यावरती लक्ष ठेवा. हॉल तिकीट जसं येईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. प्रॅक्टिस सुरू ठेवा, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.